नमस्कार, आज आपण एक नवीन पद्धतीचं ब्लाऊज शिकणार आहोत, three piece princess cut blouse. हे ब्लाऊज अंगामध्ये खूप सुंदर बसतं, योगपट्टीवाला प्रिन्सेस कट असं देखील म्हणतात. आज आपण हे चाळीस छातीच्या मापाचं पेपर पॅटर्न बनवणार आहोत. इथे मी हा घडीचा पेपर घेतलेला आहे. पॅटर्न आपण मागचा भाग पुढचा भाग दोन्ही सोबत बनवणार आहोत. कमी वेळेत पॅटर्न बनवण्याची ही अगदी सोपी पद्धत आहे. सुरुवातीला आता इकडनं पहिलं अंतर सोडून द्यायचं आहे. इकडनं दीड इंच अंतर आधी सोडून देणार आहे आणि मग बाकीचं पॅटर्न बनवणार आहे. आता हे जे सोडलेलं अंतर असणार आहे ते फक्त पुढच्या भागासाठी असणार आहे. मागच्या भागातून आपल्याला हे पॅटर्न काढून टाकायचं आहे. यात आपला मागचा भाग पुढचा भाग दोन्ही पॅटर्न सोबत निघतं. हे पॅटर्न आपल्याला कपड्यावर वाढवावं लागतं. वाढवायचं कुठे हे पण आपण बघणार आहोत. इथे रेषेवर आपण घेतली ब्लाऊजची उंची अधिक एक इंच शिलाई मार्जिन. चौदा इंच उंची आहे, एक इंच ऍड केलं पंधरा इंच. आता आज आपण हे चाळीस छातीच्या मापाचं पॅटर्न बनवतो. सगळी मापं आपल्याला चार्टनुसार घ्यायची आहे. साडेपाच इंचाचा आपण शोल्डर घेणार आहोत, हे अंतर जोडून घेतलं. मुंडा घेणार आहोत साडेसहा, सहा, मुंडा घेणार आहोत सहा इंचाचा. हे पॉइंट करून आपण हे मार्किंग जोडून घेऊया. आता छातीचा बारावा भाग, छातीचा आठवा भाग, छातीचा दहावा भाग असं हे सगळं मार्किंग करून हे सगळे पॉइंट केलेले असतात. पण कॅल्क्युलेशन कुठेही करायचं नाही, त्यामुळे डायरेक्ट साडेपाच इंच सहा इंच असं मी चार्टमध्ये बनवलेलं आहे, म्हणजे तुम्हाला पॅटर्न बनवणं सोपं जातं. त्यानंतर इथे घेणार आहोत छातीचा चौथा भाग. आता चाळीस छातीचा आहे, छातीचा चौथा भाग आला दहा इंच आणि यात आपण दोन इंच शिलाई मार्जिन ऍड करणार आहोत. हे अंतरपट्टीने जोडून घेऊया. या पॅटर्नमध्ये कमर घेराचं अंतर घ्यायचं नाहीये, सरळ खाली पट्टीने जोडून घ्यायचं, कारण आपण प्रिन्सेस कटचा आकार कट केल्यानंतर फिटिंगला कपडा कमी शिल्लक राहतो जर आपण कमर घेराचं अंतर टाकलं तर. मग तसं होऊ नये यासाठी कमर घेराचं अंतर आपल्याला घ्यायचं नाहीये. त्यानंतर मुंढ्याचा आकार द्यायचा. दीड इंचावर आपण मागच्या मुंड्याचा आकार देणार आहे. हे पॉइंट मॅच करत आपल्याला मुंड्याचा आकार द्यायचा. हा झाला मागच्या मुंड्याचा आकार. पुढच्या मुंड्याच्या आकारासाठी इकडे एक इंचाचं मार्किंग केलं, इकडे एक इंचाचं मार्किंग केलं. मग हे जे राहिलेलं अंतर आहे त्याचा मध्य त्याच्यापासून मध्ये पाव इंचावर मार्किंग आणि हा पुढच्या मुंड्याचा आकार देणार आहोत. सेम अशाच पद्धतीने मुंड्यांचे आकार द्या, तुमचा ब्लाऊज कुठेही बिघडणार नाही. त्यानंतर आपण गळा खुली घेणार आहोत पावणे तीन इंच. गळ्याची उंची आपल्या आवडीनुसार घ्यायची आहे. साडेपाच इंचाचा गळा आहे, अर्धा इंच शिलाई मार्जिन ऍड केलं सहा इंच. शोल्डरची पट्टी किती लहान मोठी हवी आहे त्यानुसार तुम्ही गळा खोलीच्या अंतरात बदल करा, शोल्डरच्या अंतरात बदल करायचा नाहीये. जर तुम्हाला तयार शोल्डरची पट्टी मोठी हवी तर गळा खोलीचं अंतर कमी, शोल्डरची पट्टी छोटी तर गळा खोलीचं अंतर जास्त. हा एक बदल तुम्ही इथे करायचा आहे. त्यानंतर आपल्याला फिटिंगच्या बाजूकडनं अडीच इंचाचं मार्किंग करायचं आणि काच बटन पट्टीच्या बाजूकडनं साडेतीन इंचाचं मार्किंग करून ह्या अंतरपट्टीने जोडून घ्यायचं. त्यानंतर हे अंतर गळ्यापासून इथे जोडायचं.
ह्या पॉइंटपासून आपल्याला घ्यायचं आहे छातीचा दहावा भाग. आता चाळीस छातीचा आहे त्यामुळे छातीचा दहावा भागाला चार इंच आणि उभा टक्स आपण घेणार आहोत दोन इंचाचा. टक्सच्या दोन्हीही बाजूला आपण सव्वा सव्वा इंचाचं मार्किंग करणार आहोत. हा प्रिन्सेस कटचा खोलगट पफ तुम्हाला जास्त हवा असेल तर तुम्ही हे अंतर दीड दीड इंच सोडू शकता. तुम्हाला इथला पफ किती खोल हवा आहे त्यानुसार तुम्हाला हे अंतर सोडायचं आहे. आणि मुंढ्यातून हा अशा पद्धतीने गोलाकार आपल्याला द्यायचा आहे. हा झाला आपला प्रिन्सेस कटचा आकार आहे. आता ह्या पॅटर्नचं कटिंग करून घेऊया आणि कपडा वाढवायचं कुठे ते बघूया. नवीन बघणाऱ्यांनी जर अजून चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करून नवनवीन व्हिडिओच्या अपडेटसाठी बेल आयकॉन ऑलला क्लिक करा आणि व्हिडिओला लाईक करून जास्तीत जास्त शेअर करा. आणि तुमच्या काही अडचणी असेल तर कमेंट करत चला. व्हिडिओ तुम्हाला आवडतोय का, समजतोय का हे पण कमेंट करत चला. आता हा झाला पुढचा भाग आणि हा झाला मागचा भाग. आता घडीचा पेपर घेतल्यामुळे आपले दोन्ही भाग इथे सोबत निघालेले आहेत, पण आपण हे जे पुढच्या भागात दीड इंच अंतर वाढवलेलं आहे हे मागच्या भागात आपल्याला नकोय, ते आपण काढून टाकणार आहोत. आणि मग पुढच्या भागाचं कटिंग करूया. हे इथे दीड इंचाचं मार्किंग करते, हे अंतर काढून टाकते. हे अंतरपट्टीने आखून घेऊया. हे वाढवलेले जे अंतर असतं ते फक्त छातीसाठी असतं, त्यामुळे मागच्या भागातून आपल्याला हे अंतर काढून टाकायचं. कमी वेळात आपल्याला पेपर पॅटर्न बनवायचा आहे म्हणून आपण घडीचा पेपर घेऊन दोन्ही भाग सोबत कट करतो, जेणेकरून मुंढ्यांचे आकार, शोल्डरचं माप, गळाखोलीचं अंतर हे सगळं आपलं परफेक्ट टाकलं जातं. त्यामुळे आपल्याला पॅटर्न सोबत बनवायचा आहे. त्यानंतर आपण घेणार आहोत गळाखोली. गळाखोली घेतली पावणे तीन इंच. गळ्याची उंची आपल्या आवडीनुसार घ्यायची आहे. गळ्याची उंची आहे दहा इंच, अर्धा इंच शिलाई मार्जिन ॲड केलं साडे दहा इंच. हा बॉक्स तयार करून घेऊया. गळा जर पसरट हवा असेल तर खालच्या बाजूलाच अंतर वाढवून घ्यायचं आहे आणि वरती गळा खोलीपर्यंत अंतर जोडून घेऊन इथे कोपऱ्यात गळ्याला आकार द्यायचा आहे. त्यानंतर आपल्याला हा खालच्या टक्सचं शिवण करायचं आहे. तर ते टक्सचं शिवण आडवा आपण चार इंच घेणार आहोत आणि उभा टक्स गळ्यापेक्षा पाव इंचाने कमी, म्हणजे उभा पण आपण चार इंच शिवणार आहोत. ह्या टक्सचं पूर्ण शिवण आपल्याला करायचं आहे एक इंच, म्हणजे इकडची बाजू अर्धा इंच आणि इकडची बाजू अर्धा इंच. आता याचं कटिंग करून घेऊया. मग पुढच्या भागाचं कटिंग करून कपड्यावर ठेवायचं कसं, वाढवायचं कुठे हे सगळं बघूया. पॅटर्न बनवण्याची ही अगदी सोपी पद्धत आहे. शाळा न शिकलेल्या ताईंना पण कमी वेळात परफेक्ट पॅटर्न कसं बनवता येईल असं आपल्या पॅटर्नमध्ये आहे. आता हे झालं मागच्या भागाचं कटिंग. आता पुढच्या भागाचं कटिंग करूया. मुंढ्याचा आकार प्रथम कापून घ्यायचा, त्यानंतर गळ्याचा आकार कापून घेऊया. हे जे आपण साईडला वाढवलेलं आहे ते कटिंग केलं. हे ब्लाऊज अंगामध्ये खूप सुंदर बसतं.
हा टक्स कटिंग करायचा आहे. फक्त नवीन शिकणाऱ्यांना हा भाग नक्की उलटा सुलटा कुठे जोडायचा वगैरे अशा अडचणी येतात, पण मग तुम्ही त्यावेळेस काय करायचं, जेव्हा पॅटर्न बनवता तेव्हाच त्याच्यावर मार्किंग करून ठेवा की ही बाजू मुंड्याला जोडण्याची बाजू, ही बाजू खाली जोडण्याची बाजू, असं काहीतरी मार्किंग करा, म्हणजे तुमचं पॅटर्न उलट सुलट होणार नाही. नवीन शिकणाऱ्या ताईंना जर अडचण येते तसं होऊ नये, त्यामुळे ही बाजू मुंड्याची, ही बाजू योगपट्टीची असं काहीतरी पॅटर्नवर लिहून ठेवत चला. हे पॅटर्न तुम्हाला कपड्यावर उभ्यात किंवा आडव्यातच ठेवायचं आहे. कपड्यावर फक्त आपल्याला इकडची बाजू आणि इकडची बाजू, ही खालची बाजू आणि ही योगपट्टीची बाजू, एवढे भाग आपल्याला कपड्यावर पाव ते अर्धा इंच वाढवायचे. जेवढा शिलाईसाठी तुम्हाला कपडा लागतोय तेवढं फक्त वाढवायचंय. बाकी तुम्हाला पॅटर्न उभ्यात आडव्यात ठेवून तुमच्या डिझाईनचं टेक्स्चर कसं आहे ब्लाऊजचं त्यानुसार कपड्यावर कटिंग करायचं आहे. याला तुमच्या आवडीची कोणत्याही प्रकारची बाही लावा. सर्व प्रकारच्या बाह्यांचे व्हिडिओ आपल्या युट्यूबला अपलोड आहेत, त्यानुसार ब्लाऊजला बाही लावा आणि सुंदर असं ब्लाऊज शिवा. धन्यवाद.